चालू असताना दोन्ही माईक बंद ठेवा इकडचे. आता महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाच्या मान्यतेने वरिष्ठ महिला राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेतील मानाची अशी महिला महाराष्ट्र किताबाची लढत अमृता पुजारी कोल्हापूर विरुद्ध भाग्यश्री फंड पुणे. कुस्तीला प्रारंभ. सरपंचाच्या भूमिकेत आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच नितीशजी काबलिये, आखाडा प्रमुख दुसरे आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच संभाजी निकाळजे आणि साईड पंचाच्या भूमिकेत कृणाल वडीचार. अतिशय तुल्यबळ अशी लढत, एकमेकाचे खेळातील बारकावे दोघींनाही माहीत आहेत. संधी शोधून डावाचं आक्रमण, आक्रमक कुस्ती करण्यासाठी लाल कॉस्ट्युम धारण केलेल्या अमृता पुजारीला पॅसिव्हिटी कुस्ती करा. अमृता पुजारीनं महाराष्ट्र केसरी किताब एकदा मिळवलाय, तर भाग्यश्री फंडनं या किताबाला दोनदा गवसणी घातली आहे. हॅट्रिक करण्याच्या इरादानं ताबा मिळवत भाग्यश्रीचे 2 गुण, पुन्हा भारंदाज. खेमेची सुंदर पकड, सरपंचाचा इशारा, कुस्ती आखाड्याच्या मधोमध. सरपंचाच्या निकालावर भाग्यश्रीच्या मार्गदर्शकांना दाद मागितली आहे, ज्याला चॅलेंज म्हणतात. ताबा मिळवल्याचे 2 गुण आणि भारंदाचे 2 गुण असे गुणफलक 0-4. स्कोरबोर्ड पासून बाजूला व्हा जरा, मार्गदर्शकाला स्कोरबोर्ड दिसू द्यात, बाजूला व्हा.
ए स्वाती, थोडी मागे सरक स्वाती. पुन्हा कुस्तीला प्रारंभ. 4 गुणांची भक्कम आघाडी घेत भाग्यश्री हॅट्रिक च्या दिशेने वाटचाल करते. कुस्ती करा. डाव प्रतिडावांची उधळण. वरिष्ठ राज्य महिला अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेतील मानाची महिला महाराष्ट्र केसरी किताबाची लढत. पहिल्या फेरीतील अखेरचे 45 सेकंद. दोन्ही मार्गदर्शकांकडून आपापल्या खेळाडूला सूचना दिल्या जात आहेत. बारकावे शोधा, संधी शोधा, आक्रमण करा. 4 गुणांनी पिछाड्यावर असलेली अमृता पुजारी. स्कोअरबोर्डचे जरा मागे सरका, कॅमेरामन मागे सरकायला लाव. पहिल्या फेरीची समाप्ती, 30 सेकंदाची विश्रांती.
4 पॉईंट कोणाला आहे? 4 पॉईंट तिकडले ब्ल्यूवालीला आहे का?
पहिल्या फेरीच्या समाप्तीला कुस्तीचा गुणफलक 0-4. 30 सेकंद विश्रांतीची वेळ. दुसऱ्या फेरीमध्ये आता गुणांनी पिछाडीवर पडलेली अमृता आक्रमक होते का पाहायला मिळेल. आंतरराष्ट्रीय स्तरावरचा दोन्ही कुस्तीगिरांना खूप चांगला अनुभव आहे. अनेक वेळा राष्ट्रीय स्तरावर दोघींनी आपल्या महाराष्ट्राला पदक मिळवून दिलेले आहेत, तर भाग्यश्रीनं आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील देशासाठी पदकं आणलेली आहेत. आणि आता तिसरी महाराष्ट्र केसरी सलग होण्याचा मान मिळवण्याच्या इराद्यानं भाग्यश्रीनं गुणांची आघाडी घेतली आहे. सरपंचांचा इशारा, निष्क्रियतेचा कुस्ती करा. पट काढण्याचा अयशस्वी प्रयत्न.
आणि कुस्तीची टाळाटाळ, निष्क्रियता जाहीर. 30 सेकंदाची वेळ. या 30 सेकंदात जर गुण घेतला नाही तर प्रतिस्पर्धी कुस्तीगीराला एक गुण दिला जातो. पॅसिव्हिटी, आक्रमकता धारण करा. अतिशय सुंदर अशी कुस्ती. 30 सेकंद संपले. भाग्यश्रीनं 30 सेकंदात गुण घेतला नाही म्हणून प्रतिस्पर्धी कुस्तीगीर अमृताच्या खात्यामध्ये 1 गुणांची कमाई. कुस्तीचा गुणफलक 1-4. सरपंच सूचना देत आहेत, बोट पकडू नका, कुस्ती करा, डाव करा. उपस्थित प्रेक्षकांची मने जिंका. लुकान डावाचा प्रयत्न, परंतु गुणांची कमाई नाही. अतिशय तुल्यबळ चांगली लढत. सरपंचाच्या इशाऱ्यानुसार मध्यावर कुस्ती चालू. अखेरचा 1 मिनिट, करो किंवा मरो. अमृताला पिछाडी भरून काढण्यासाठी आक्रमण करणं आवश्यक. प्रयत्न करतीये, परंतु आपल्या आंतरराष्ट्रीय दर्जाचा सगळा अनुभव पणाला लावून तितक्याच प्रतिकार करत भाग्यश्री अद्यापही आघाडीवर. स्वाती, अखेरचे 25 सेकंद, अद्यापही गुण नाहीये. दुहेरी पटाची पकड, परंतु अयशस्वी आणि झोनच्या बाहेर भाग्यश्री गेल्यामुळं अमृताला 1 गुण. अखेरचे 4 सेकंद आणि कुस्तीची वेळ संपली. गुणांच्या आधिक्यावर भाग्यश्री फंड महाराष्ट्र केसरी किताबाची हॅट्रिक. हात येऊ नका, हात.
बोल बजरंग बली की सिया.
जय.